रात्रीस बिलगुनी असते स्वप्नांची काजळ माया, ओठांवर किंचित हासू डोळ्यातून सजते काया. ओठांवर किंचित हासू डोळ्यातून सजते काया. ती सलज्ज रेखीव लेणी तो स्वप्नील राजस होतो. ती सलज्ज रेखीव लेणी तो स्वप्नील राजस होतो. स्पर्शातील मोर पिसांनी सोहळा सावळा भरतो. स्पर्शातील मोर पिसांनी सोहळा सावळा भरतो. जे हवे तेच नयनातून दोघेही बोलत जाता. जे हवे तेच नयनातून दोघेही बोलत जाता. आलिंगन चुंबन ठरते तृष्णेची चांदण गाथा. आलिंगन चुंबन ठरते तृष्णेची चांदण गाथा. झिरपून प्रेम दोघांचे लय एक लाघवी होता. झिरपून प्रेम दोघांचे लय एक लाघवी होता. संतृप्त शांतशा देही शर्वरी लाजते आता. संतृप्त शांतशा देही शर्वरी लाजते आता. जी पहाट उगवून गात्री श्वासांचे गोंदण बघते. जी पहाट उगवून रात्री श्वासांचे गोंदण बघते. घालून शपथ रात्रीची दिवसाची सोबत करते. घालून शपथ रात्रीची दिवसाची सोबत करते. धन्यवाद.